चोरी गेलेल्या ट्रॅक्टरचा 48 तासातच लागला छडा. वैराग पोलिसांची दमदार कामगिरी. गेल्या आठवड्यामध्ये वैराग भागातून ट्रॅक्टर चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले होते. गेल्या 2 दिवसापूर्वी ट्रॅक्टर चोरी गेल्याची तक्रार वैराग पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाली होती. याचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक पथक नेमण्यात आलं होतं. या पथकातील अधिकाऱ्याने युद्धपातळीवर तपास सुरू ठेवून 2 चोरट्यांच्या मुसक्या वळल्या आहेत. त्यासोबतच चोरी गेलेल्या 2 ट्रॅक्टर आणि रोटावेटरसह 6,20,000चा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. 48 तासामध्ये सुमारे 80 किलोमीटरमधील 60 ते 70 CCTV कॅमेऱ्याचा तपास करून पोलिसांनी चोरट्यांचा मागावा काढला. दरम्यान चोरी गेलेले ट्रॅक्टर धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळ्यापर्यंत पोहोचले होते. तेथील सागर शिवाजी मडके आणि कफीनाथ नानासाहेब बागल यांच्या संशयावर आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले असून बार्शी सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेचा तपास police head constable Amol Bhore, police constable Akash Pawar, Rahul Patil, Ganesh Parbhani, Pradeep Chavan आदी पोलिसांचा समावेश होता.
ठिकाणी वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 221/2025, भारतीय न्याय दंड संहिता या 303(2) या कलमान्वये दोन ट्रॅक्टर चोरी एकाच वेळेस झाले होते, त्याचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गेले होते. त्याच्यामध्ये विक्रांत नवले आणि तुषार बिरगे यांचा असे दोन ट्रॅक्टर, अर्जुन आणि महिंद्राचा, एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस हवालदार भोरे, आकाश, पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास 80 किलोमीटर परिसरातले 50 ते 60 कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या तपासाअंती शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे.